शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सर्व काही बातम्या पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन कोणाचे? उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हात झटकले. सध्या जर पाहायला गेलं तर आता अजित पवार यांच्या वक्तव्यावरून राज्यातील शेतकऱ्यांची आता तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. तसेच कर्जमाफीची मागणी. पुढील दोन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींना मिळणार एप्रिल महिन्याचा हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. खरीप पीक विम्याचे तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये शासनाने केले मंजूर, तर शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली असून आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे देखील या ठिकाणी जाहीर झाली आहेत. यामध्ये आता तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. आता सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे देखील मी सांगणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तब्बल आता तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी वाटप सुरू. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये वाढ, शेणखताला शेतकऱ्यांचे प्राधान्य, मागणीमध्ये देखील वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता रासायनिक खता खताच्या किमतीमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेणखताला शेतकऱ्यांचे प्राधान्य असून आता शेणखताची देखील मागणी वाढली. शेतकऱ्यांना कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करा, उद्धव सेनेची मागणी, अन्यथा धरणे आंदोलन करण्याचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीची मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा धरणे आंदोलन करण्याचा इशारा. पिवळ्या सोन्याला भाव कमी, शेतकऱ्यांची चिंता वाढली, बारा हजार रुपयांवर मानावे लागते समाधान. भाववाढीची देखील शेतकऱ्यांना सध्या प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. हळद उत्पादक शेतकरी चिंतेत. सर्जा राजाचे जोड खिल्लारी, किंमतही मिळत आहे लय भारी, लाखोंहून अधिक मोजावी लागते रक्कम. खरीपाच्या तोंडावर आता जनावरांचा बाजारामध्ये तापला आहे बाजारभाव. योजनेतून सौर कृषी पंप बसवताय, बनावट कॉल आल्यास सावधान राहा, महावितरणाकडे तक्रारी, कोणालाही पैसे देऊ नयेत असे शेतकऱ्यांना आव्हान. महत्त्वाची बातमी, मिनी ट्रॅक्टर खरेदीसाठी शासनाकडून बचत गटांना मिळते नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाभार्थ्यांना देखील दिलासा. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरावर भर, कृषीमंत्री कोकट यांची माहिती. आता शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरामध्ये येणार. खरीप हंगामामध्ये लागणार ब्याऐंशी हजार मेट्रिक टन खत, कृषी विभागाने नोंदवली मागणी. शेतीकामामध्ये शेतकरी व्यस्त, हिंगोली जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे.
कांदा खरेदीतील घोटाळ्याची चौकशी करा. नाफेड व एन सी सी मार्फत होणारी कांदा खरेदी भ्रष्टाचाराच्या गर्दीमध्ये अडकली असून आता याची चौकशी करावी अशी देखील मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची या ठिकाणी यादी जाहीर झाली असून यामध्ये आता अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून तब्बल एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचा निधी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. महत्त्वाची बातमी, कृषीच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी करणे बंधनकारक. शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. कोणत्याही शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांसाठी आता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D आवश्यक असणार आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढण्याचे देखील वारंवार आवाहन करण्यामध्ये येत आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट पाहताय का? सतेज पाटलांची आता सरकारवर जोरदार टीका पाहायला मिळत आहे, कारण की आता शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र ते अजून पूर्ण न केल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची देखील राज्य सरकारवर तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. यावरून आता कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट पाहताय का असा देखील टोला. केळी कापणीला भाव उतरणीला, बाजारमध्ये केळी आल्यानंतर भाव कमी झाल्यामुळे शेतकरी नाराज. सध्या जर पाहायला गेलं तर आता केळीच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी. पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली असून आता मराठवाड्यातील तसेच दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता सोलापूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा होत असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की शेतकऱ्यांचे देखील अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज होती. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल एकशे एकोणचाळीस कोटी रुपये वाटप सुरू. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार सकारात्मक, विरोधकांकडून खोटे नेरेटिव्ह पसरवण्याचे काम, प्रतापराव जाधव यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून राज्य सरकार सकारात्मक असल्याची माहिती प्रतापराव जाधव यांनी दिली आहे.
कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. गुलाबी बोंड अळीला प्रतिकारक तंत्र विकसित. राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्थेकडून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. दुधाच्या उत्पादनामध्ये वीस टक्के घट, उन्हाचा उत्पादनावर होत आहे परिणाम. राज्यामध्ये मागणी असूनही पुरेसा दर मिळेना. सध्या जर पाहायला गेलं तर आता दुधाच्या उत्पादनामध्ये वीस टक्क्यांची घट होण्याची शक्यता. शेतकरी कर्जमाफी होणार, समोर आली महत्त्वाची अपडेट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी कर्जमाफीच्या दिशेने आता हालचाली सुरू झाल्याचे संकेत सध्या मिळत आहेत. याबाबतचा ठोस निर्णय आता लवकरच घेतला जाईल असे कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केले असून आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच आता राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष पाहायला मिळत आहे. पीक विम्याचा हप्ता वाढवा पण वरदान ठरणारे ट्रिगर सुरू ठेवावेत, शेतकऱ्यांकडून मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळवून देणारे ट्रिगर रद्द करून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित शेतकऱ्यांना आता भरपाई देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता वरदान ठरणारे ट्रिगर सुरू ठेवावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल दोनशे सत्तावीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता लातूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना खते बियाणे खरेदीची सक्ती केल्यास आता कृषी केंद्रावर होणार कारवाई. खरीप हंगामापूर्व नियोजन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. कृषी सेवा केंद्रांनी आता शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारे खते किंवा बियाणांचा जबरदस्तीने पुरवठा करू नये. अशा प्रकारची जबरदस्ती केल्यास आता संबंधित कंपन्या तसेच सेवा केंद्राविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचा स्पष्ट इशारा आता देण्यामध्ये आला आहे. शेतमाल तारण कर्ज योजनेची प्रभावी अंमलबजावणी. चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना एक लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपयांचे धनादेश वितरित. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतमाल तारण कर्ज योजना शेतकऱ्यांसाठी देखील आता फायदेशीर ठरत असल्याचे चित्र आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता धाराशिव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल दोनशे एकतीस कोटी रुपयांचा पीक विमा आता जमा होत असल्यामुळे तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, मात्र अखेर आता शेतकऱ्यांची देखील पीक विम्याची प्रतीक्षा ही संपली असून आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल दोनशे एकतीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट, उन्हाळी धाना पिकांचे झाले नुकसान, शेतकरी हवालदिल. तर आता नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची देखील मागणी सध्या शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत आहे. तुरीच्या दरामध्ये घसरण, शेतकऱ्यांनी विक्री थांबवली. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी सध्या शेतमालाच्या विक्रीबाबत अधिक सतर्क झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. तुरीचे दर घसरल्याबरोबरच आता शेतकऱ्यांनी विक्री थांबवली असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. हरभरा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. हरभऱ्याला मिळाला जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती जळगाव या ठिकाणी हरभऱ्याची सत्तेचाळीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपयांचा तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपयांचा आणि सरासरी देखील दर तेवढाच मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळाले. जिल्ह्यामध्ये एकशे सहा विहिरींच्या कामांना प्रशासकीय मान्यता. अकोला जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांकडून आता कामे सुरू होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये आता एकशे सहा विहिरींच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना देखील दिलासा. शेतकऱ्यांना पीक कर्ज द्या अन्यथा उपोषणाला बसू, महायुती सरकारने दिलेला शब्द पाळावा, शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा आता उपोषणाला बसू असा देखील इशारा पाहायला मिळत आहे. तीन दिवसांपासून सोयाबीनची आवक वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर मार्केट यार्डामध्ये आता सोयाबीनची आवक गेल्या तीन दिवसांपासून पुन्हा वाढ वाढली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तीन दिवसांमध्ये बत्तीस हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटल सोयाबीनची आता विक्री या ठिकाणी झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बातम्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.